माझं नाव मंगेश जानू माले. माझ्या वडिलांनी दोन हजार पाचमध्ये ही जागा खरेदी करताना घेतलेली आहे. त्या तर त्याच्यानंतर आम्ही जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षे इथे शेती करतो आहे. आले आणि ते म्हणाले की आम्ही ॲक्विजिशन केलेलं आहे एकोणीसशे पासष्टमध्ये आणि एकोणीसशे पासष्टमध्ये ॲक्विजिशन केल्यानंतर ते बोलाले की तुम्ही कोर्टात जा, हे तुमचा आपला भूमी अभिलेखकडे अपील केलेला, तर तिथे त्यांनी त्यांच्या म्हणजे रेल्वेच्या साईडने निकाल.
चौदा गाव आमच्या या परिसरातील चौदा गाव सर्वपक्षीय विकास समितीचा सरचिटणीस या नात्याने या ठिकाणी मी खास करून इ- इथे आलेलो आहे. जर शासन अशा प्रकारचं जर जबरदस्ती करेल तर आम्हाला एक कुठली तरी क्रांती इथे घडवावी लागेल, अन्यथा शासनाने ही दखल घ्यावी की या शेतकऱ्यांच्यावर अन्याय करायचा थांबवावा. इथे ही पाचवी वेळ आहे, पुन्हा येणार नाही याची दक्षता घ्या किंवा पुढील आंदोलनाला सामोरे जा. जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याला श- शासन आणि स्थानिक प्रशासकीय सुरक्षा व्यवस्था हीच जबाबदार राहील.
आज मला या ठिकाणी सांगायचं आहे की वर्षानुवर्ष सदर सातबारा या जागेचा सातबारा जानूरामा माळी यांच्या नावे असताना देखील कोणतेही जमीन अधिग्रहणाचे कायदे नियम न पाळताना त्यावर अतिक्रमण म्हणजे अति दहशत करून किंवा दादागिरी करून त्यांच्यावर आज पाचवी वेळ झालेली आहे की या ठिकाणी ते दादागिरीने ही जागा ग्रहण करण्यासाठी येत आहेत. आम्हाला प्रशासनाला आणि रेल्वे प्रशासनाला सांगायचं आहे की असं शेतकऱ्यांवर कोणावर अन्याय करू नका. हा शेतीप्रधान देश आहे, शेतकरी जगला तर देश जगेल, या तत्वावर चाला आणि शेतकऱ्याचा मोबदला द्या. सदर संदर्भ घेऊन आम्ही दोन दिवसापूर्वी खासदार श्रीकांत शिंदे साहेबांना भेटलोय. त्यांनी देखील स्थानिक पोलीस स्टेशन आणि आयुक्तालयाला आदेश दिलेले आहेत की असं शेतकऱ्यावर कोणताही अन्याय होणार नाही, अशा पद्धतीने कोणतं तरी वर्तन करा. तरी देखील त्या पोलीस प्रशासनाला देखील न जुमानता या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आणि हे रेल्वे प्रशासन हे दादागिरी करत आहे आणि ही दादागिरी आम्ही यांनी जुमून घेणार नाही. आपण पाहत असाल आज या ठिकाणी दोनशे तीनशे कार्यकर्ते आहेत, पण यानंतर जर तुम्ही येणार असाल तर तीन हजार कार्यकर्ते तुम्हाला टक्कर देण्यासाठी इथे आम्ही तयार ठेवू आणि तुम्हाला दाखवून देऊ की शेतकऱ्यावर जर तुम्ही अन्याय करत असाल तर त्या अन्यायाला कशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी उत्तर देणार. म्हणून शेतकऱ्यांना अन्याय करू नका, ते जागा द्यायला तयार आहेत, त्यांचा बेनिफिट त्यांना द्या आणि खुशाल त्यांची जागा घ्या.
बळजबरी काम चालू करायला येतात, तर पोलीस बंदोबस्त घेऊन येतात. म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी घाबरून जागेवर यायचं ना, पण आम्ही तशी काय करणार ना, आम्ही घाबरणार नाही. आमची पोटाची भाकरी येते बघा, तिथंच आम्ही भात टाकली ला-, लावणीसाठी. मग आता ही बळजबरी जागा, अं, माझी घ्यायला बघतात, तर मग आमच्या गरीबावर तुम्ही अत्याचार का करता? आमचा काय असेल ना आम्ही द्यायला तयार आहोत. आमची जागा तर आम्हाला साडे अकरा गुंठ माझी जागा जातो, त्याचा तुम्ही मला मोबदला द्या आणि तुम्ही जागा घ्या असं आम्ही सांगतो त्यांना, पण ती ऐकत नाही. ते सारखं सारखं येतात आणि बळजबरी जा-, जागा आमची घ्यायला बघतात. आम्ही शेतकऱ्यांनी काय करायचा?
दोन हजार पाचमध्ये आम्ही जागा खरेदी खताने घेतलेली आहे. त्याचा सातबारा फेरफार फेरफार झालेला आहे आणि आज रोजी कोर्टामध्ये मॅटर चालू असताना S D O S D O madam, उपविभागीय अधिकारी आणि उपसंचालक मुंबई प्रदेश यांच्याकडे मॅटर चालू असताना त्याच्या तारखेचे नोटीस पण आलेले आहेत. प्रकरण न्यायालयात पेंडिंग असताना देखील रेल्वेवाले आमच्यावरती जबरदस्ती करत करत आहेत. तरी तरी आमची त्यांना एकच रिक्वेस्ट आहे की न्यायालयामधून जेव्हा एखादा आदेश पारित होईल ना, त्यानंतरच तुम्ही काम चालू करायला, अशी आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली. पण ते वारंवार, आता आजची पाचवी वेळ आहे, ते वारंवार आमच्यावरती जबरदस्ती करायला येत आहेत. तरी आमच्यावर अन्याय होत आहे. त्या त्यासाठी जागा आमची टोटल एकावन्न गुंठ आहे, त्याच्यामध्ये अकरा गुंठ बाधित झालेली आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही एकोणीसशे पासष्टमध्ये ॲक्वायर केलेली आहे, पण ॲक्च्युअलीमध्ये आमचा एकवीस वीसचा एकचा अ असा गट आहे. पण ते जागा तर वीस एकचा जर ते घेत म्हणतात ते घेतलेले आहे, पण आमचा तर वीस एकचा अ आहे, तर आमच्या गटातून गेलेले आहे, त्यांच्याकडे काहीच पुरावा नाही आहे. तर आमच्यावरती जबरदस्ती करू नये अशी आमची इच्छा आहे.